नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांनी आवडत्या कामांना प्राधान्य देऊन दिवस घालवा. परस्पर संवाद वाढतील आणि हे संपर्क तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. मालमत्तेच्या खरेदी विक्रीशी संबंधित प्रलंबित कामे आज मार्गी लागतील. आर्थिक बाबींशी संबंधित कोणतेही काम आज पूर्ण होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना ग्रहांच्या अनुकूल स्थिती निर्माण होत आहे. तुम्हाला मित्र किंवा सहकार्याकडून फोनद्वारे काही महत्त्वाची माहिती मिळेल, जी खूप फायदेशीर ठरेल. तुमच्या आवडीच्या कामांमध्ये थोडा वेळ घालवून तुम्हाला आनंदी आणि तणावमुक्त वाटेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांना त्यांच्या योजना प्रत्यक्षात आणण्याची ही योग्य वेळ आहे. म्हणून तुमचा वेळ व्यवस्थापित करा आणि त्यावर पूर्ण समर्पणाने काम करा. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित प्रकरणे सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठ सदस्याकडून मार्गदर्शन मिळेल आणि लवकरच त्यावर तोडगा निघेल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोक जर आज कोणताही विशेष निर्णय घेणार असाल तर प्रथम त्यासंबंधी संपूर्ण माहिती घ्या, त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. काही प्रशंसनीय कामामुळे तुम्हाला समाजात आदर मिळेल. जर तरुणांना त्यांच्या करिअरमध्ये बराच काळ संघर्ष करावा लागत असेल तर आज त्यांना तणावातून थोडीशी आराम मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना पैसे कमविण्याच्या संधी निर्माण होत आहे. तुम्हाला फक्त त्या संधी ओळखून त्यांचा फायदा घेण्याची आवश्यकता आहे. समविचारी लोकांना भेटल्याने एक नवीन ऊर्जा मिळेल. प्रतिकूल परिस्थितीत काळजी करण्याऐवजी तुम्हाला समस्येवर उपाय सापडेल आणि यशस्वीही व्हाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कन्या राशी. आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक काम वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या काळात कोणत्याही प्रकारचा प्रवास हानिकारक ठरू शकतो. विरोधकांच्या कारवायांकडे दुर्लक्ष करू नका. यामुळे तुमच्या जवळच्या लोकांसोबतचे तुमचे संबंधही बिघडू शकतात. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा.
तुला राशी. आज या राशीच्या लोकांच्या वडिलोपार्जित कामात काही अडथळे येतील, ज्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे. शांत मनाने कोणतीही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. कोणतीही वैयक्तिक गोष्ट लोकांसोबत शेअर करू नका, कारण त्यामुळे फक्त हास्याचे पात्र बनण्याशिवाय दुसरे काहीही साध्य होणार नाही. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक रेषांशी संबंधित कोणत्याही प्रकारचा धोका पत्करणे टाळा. याचा तुमच्या काम करण्याच्या क्षमतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. स्वभावात साधेपणा ठेवा, कारण कधीकधी छोट्या छोट्या गोष्टींवरून नाराज होण्यामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोक संपूर्ण दिवस तुमच्या इच्छेनुसार कामे करण्यात घालवाल. तुम्हाला उत्साही आणि आनंदी वाटेल. उधार दिलेले पैसे परत मिळाल्याने कोणतीही आर्थिक समस्या सुटेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत जेवणाचा आनंद घ्याल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांसोबत अशी काही घटना घडेल ज्याची तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल. तुम्हाला काही दैवी शक्तीची उपस्थिती जाणवेल. मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेताना तुम्हाला वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही समस्यांपासून वाचाल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. तुमच्या प्रगतीसाठी काही दरवाजे उघडत आहे, त्यासाठी फक्त कठोर परिश्रम करावे लागतील. अपेक्षेनुसार निकाल मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना आराम आणि आनंद होईल. घरात नातेवाईकांच्या वारंवार भेटी होतील. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांनी कधीकधी थोडे स्वार्थी असणे आवश्यक असते. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कामाचा भार घेऊ नका. कोणत्याही नकारात्मक कृतीबद्दल काळजी करण्याऐवजी त्याचे निराकरण करण्याचा प्रयत्न करा. तुमची काही महत्त्वाची वस्तू हरवण्याची किंवा चोरीला जाण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.